सकाळच्या गडबडीमध्ये तुमच्याकडे जर अर्धा तास उरला असेल तर त्या अर्ध्या तासामध्ये तुमचा टिफिन कसा रेडी होईल ते आपण बघूया. ही रेसिपी जर आवडली तर शेअरसुद्धा नक्की करा. तर चला, त्यासाठी लागणारं साहित्य आहे समप्रमाणात आपल्याला मूग डाळ आणि तांदूळ घ्यायचे. ते एक 20 ते 25 मिनटं छान मस्त भिजत घालून नंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या छान बारीक चिरून घ्या. बारीक चिरून झाल्यानंतर भाज्या मिक्स करून घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ, 2 चिमूट हळद आणि 1 चिमूट सोडा घ्यायचा आहे. एक 10 मिनटं जर तुमच्याकडे वेळ असेल तर ते साईडला ठेवा किंवा लगेच बनवायला घेतलं तरी काही हरकत नाही. हे छान मस्त कडक होतात, खायलाही खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुमचा सकाळच्या अर्ध्या तासामध्ये हा टिफिन नक्की रेडी होईल आणि तुमचा पोटभरीचा नाश्ता देखील होईल.